नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण शेगावहून अहमदनगर येथे धावणाऱ्या एकूण 6 रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक 24 मार्च 2025 रोजी तयार केलेला आहे. मित्रांनो, आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11026 अमरावती पुणे एक्सप्रेस ही रेल्वे शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून रात्री 12:45 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनवर सकाळी 8:07 पोहोचते. 440 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 7 तास आणि 22 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Nandura, Malkapur, Bodwad, Bhusawal junction, Jalgaon junction, Pachora junction, Kasgaon, Chalisgaon junction, Manmad junction, Kopargaon, Puntamba junction आणि बेलापूर इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला CC आणि 2S या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. आता आपण दुसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11040 maharashtra express ही रेल्वे शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून दुपारी 3:50 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर रात्री 11:52 पोहोचते.
440 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 8 तास आणि 2 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Jalam junction, Nandura, Malkapur, Bodwad, Varangaon, Bhusawal junction, Jalgaon junction, Pachora junction, Chalisgaon junction, Nandgaon, Manmad junction, Yeola, Kopargaon, Puntamba junction आणि बेलापूर इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला जनरल, 3A, 2A, SL या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12130 azad hind express. ही रेल्वे शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून 8 वाजून 10 मिनिटांनी रात्री आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर रात्री 3 वाजून 27 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 7 तास आणि 17 मिनिट लागतात. एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Malkapur, Bhusawal junction, Jalgaon junction, Manmad junction, Kopargaon, Belapur इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLRD, general, SL, PC, 3A, 2A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12114 nagpur Pune garib rath express. ही रेल्वे शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर पहाटे 5 वाजून 12 मिनिटांनी पोहोचते.
हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 6 तास आणि 47 मिनिट लागतात. एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार आणि शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते. शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Nandura, Bhusawal junction, Manmad junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक गरीब रथ टाईपची ट्रेन आहे. या गाडीला 3E या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12136 nagpur Pune superfast express. ही रेल्वे शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर पहाटे 5 वाजून 12 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 6 तास आणि 47 मिनिट लागतात. एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. आठवड्यातून 3 दिवस सोमवार, बुधवार, शनिवार रोजी ही ट्रेन धावते. शेगाव येथील रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Malkapur, Bhusawal junction, Jalgaon junction, Chalisgaon junction, Manmad junction, Kopargaon आणि बेलापूर येथे थांबते आणि नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला जनरल, SL, 2A, 3A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 22152 काझीपेठ पुणे साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे शेगाव रेल्वे स्टेशनहून रात्री 11 वाजून 12 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर रेल्वे स्टेशनवर सकाळी 6:42 पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 7 तास आणि 30 मिनिट लागतात. आठवड्यातून एक दिवस रविवार रोजी ही ट्रेन धावते. शेगाव रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Bhusawal junction, Manmad junction, Kopargaon येथे थांबते आणि नंतर अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. शेगाव ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे SEG आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ANG. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला जनरल, 2A, 3A, SL आणि SLRD या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. एकूण 440 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.